नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजीचे दुःखद निधन झालेले आहे. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं 16 ऑगस्ट 2025 रोजी निधन झालं. त्या लोकप्रिय अभिनेत्री Tejaswini pandit यांच्या आई होत्या, तर प्रेक्षकांसाठी त्या त्यांच्या लाडक्या पूर्णा आजी होत्या. त्यांच्या निधनाने आता प्रेक्षकांना देखील धक्का बसलेला आहे. संपूर्ण सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली आहे. मात्र पूर्णा आजीचे निधन कसे झाले याची माहिती समोर आलेली आहे. तर काय आहे कारण जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. Jyoti chandekar या बऱ्याच आजारांचा सामना करत होत्या. त्या गेल्या वर्षी ठरलं तर मगच्या सेटवर चक्कर येऊन पडल्या होत्या. ऐन मंगळागौरीच्या शूटिंगच्या दरम्यान त्या खुर्चीवरच बेशुद्ध झाल्या होत्या. त्यानंतर 2 आठवडे त्या ICU मध्ये होत्या. तर 2 महिन्यांनी त्या पूर्ण बऱ्या होऊन मगच सेटवर गेल्या होत्या. तोपर्यंत ठरलं तर मगची संपूर्ण टीम त्यांच्यासाठी थांबली होती. नंतर त्यांना खुर्चीवर बसून सगळे सीन द्यायचे. गेले काही दिवस Jyoti chandekar हॉस्पिटलमध्ये होत्या. यापूर्वी त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं होतं. त्यानंतर त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन देखील झालेलं आहे. त्यांना भरपूर आरोग्यविषयक तक्रारी होत्या. इतकं सगळं असूनही पूर्णा आजी ठरलं तर मग मध्ये काम करत होत्या. मात्र त्यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडल्याने त्या पुण्याला गेल्या. तिथल्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेर त्या आजारपणाशी झुंज हरल्या आणि त्यांनी दुपारी 4 वाजता सगळ्यांचा निरोप घेतला. ठरलं तर मगच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे आणि मराठी सिनेमा विश्वात आणि मालिका विश्वात शोककळा व्यक्त केली जात आहे.